निश्चितच बुलढाणा जिल्ह्यातील दहा नगर परिषदांमध्ये एकशे बावीस प्रभागांसाठी आज निवडणूक प्रक्रिया जी आहे ती पार पाडली जात आहे. आज आपण एका मतदान केंद्रावर आहोत. आपण या ठिकाणी बघू शकताय, माझ्या मागे या महात्मा फुले या शाळेच्या या मतदान केंद्रावर आपण आहोत. मोठ्या संख्येने जे आहेत नागरिक जे आहेत ते या ठिकाणी मतदानासाठी येत आहेत आणि काही वेळा अगोदरच या ठिकाणी जे आहे पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर जे आहेत ते देखील या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी जे या ठिकाणचा जो जमावडा झाला होता तो जमावडा या ठिकाणी कमी केला आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय अजूनही एस पी निलेश तांबे जे आहेत ते या ठिकाणी आहेत. येथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि पोलीस अधीक्षक जे आहेत ते देखील या मतदान केंद्रावर दाखल झालेले आहेत. या मतदानाच्या या प्रक्रियेसाठी आज सकाळपासूनच मतदान जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पाडली जाणार आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातील शिवसेना असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, त्याचबरोबर आम आदमी पार्टी असेल, भाजपा असेल, यासारख्या मोठ्या पक्षांसह वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देखील या निवडणूक रिंगणामध्ये उभे ठाकलेले आहेत. बुलढाणा शहरातील ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची मानली जात आहे, कारण विद्यमान आमदार जे आहेत संजय गायकवाड आणि माजी आमदार तीन वेळा राहिलेले विजयराज शिंदे, त्याचबरोबर काँग्रेसचे दत्ता काकस यांच्यामध्ये ही सरळ लढत होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांनी अर्ज भरला, त्यानंतर तो अर्ज मागे घेतला आणि आता सध्या वंचित बहुजन आघाडी या निवडणूक प्रक्रियेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी नसल्यामुळं या ठिकाणी जी आहे ही तिरंगी लढत या ठिकाणी बघायला मिळत आहे. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.